आपण बघत आहात शेतकरी न्यूज आणि आपण आलेलो बोरगाव, जालना जिल्ह्यातील बोरगाव या गावामध्ये आणि आपण बघत आहात इथं खूप अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झालेलं आहे. तर जाणून घेऊया तिथले नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची काही प्रतिक्रिया काय आहेत. नाव सांगा तुमचं दादा.
मी प्रल्हाद शेळके, बोरगाव, बोरगावचा स- शेत सामान्य शेतकरी आहे आणि ह्या निसर्गाच्या आपत्तीमुळं अचानक सतत लगातार अचानक पाऊस पडतोय आणि चांगलं आलेलं जोमदार पीक सुद्धा शेतकऱ्याच्या हातातून तोंडाला आलेला घास हिनावून घेतलेला या निसर्गराजांनी एक हिनावून घेतल्याची एक प्रतिक्रिया आपल्या समोर दिसतीये. जिकडे बघितलं तिकडे पाणीच पाणी दिसतंय आणि हे एक हात जोडून विनंती सरकार मायबापाला की बाबा हे याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया करून आपण सर्व सरसगट ओला दुष्काळ जाहीर करावा, एवढीच मी मायबाप सरकारला विनंती करतो.
दादा तुमचं नाव काय आहे?
सर्जेराव त्र्यंबक डोके, बोरगाव.
हा बर.
हे आमचं सारे नुकसान झालेली, याच्यामुळे आम्ही संकटामध्ये आलो. पेरणीचं दुबार आम्हाला संकट नाही म्हटलं.
हम्म.
आता आम्ही या सरकारला, मायबापाला विनंती करतो की आम्हाला आमच्याकडे बघा आणि ओला दुष्काळ जाहीर करा. ही नम्र विनंती.
जाहीर करा. बर.
धन्यवाद.
आता ह्या वर्षी कोणकोणते पिकं लागलेले आपल्या मंडळामध्ये इथं बोरगाव गावामध्ये?
आता ब- सोयाबीन, पराठी,
हा हा.
तूर अ,
हम्म. आता हे आपण जिथं आलेलो आहे पराठीचं रान आहे. तर आता काय वाटतं बरं हे पीक आता जगते का?
हा. आता माणस- माणसाला बघू सुद्धा वाटत नाही पिकाकडे नुकसान बघून.
हम्म. हम्म, हम्म.
या श- आमच्याकडे
हो ना, हो ना, ठीक आहे. गेले पूर्ण मुळात नाही त्याला, मुळात नाही त्याला, खराब झाले, लागलेले बोंड बिंड सगळे सडाले है ना.
हे हा. हम्म. हे खराब झालं. सडायला लागले.
तर बरं तुम्हाला आता काय वाटतं की जशी कंडिशन पराठीच्या रानाची सोयाबीनचं कसं आहे?
नाही, सरसकट असायचे ना, पराठी असो, तूर असो, सोयाबीन असो, पाऊस तर सरसकटच पडला ना.
हा एका पाठीमागे दिसायला आपलं सोयाबीनचं रान
पाऊस असा आहे की आप- पाऊस असा आहे की एकाच रानात पडतो दुसऱ्या रानात पडतो असा काही विशेष नाही ना.
असं काही गेलो म्हणजे पण प्रकार
तो हो, हे येलो मोझॅकचं काही नाही, पण हे जे आहे ना सरसकट नुकसानच झालेलं आहे.
हा ना, हो ना.
पाऊस असो, सोयाबीन असो, तूर असो, मका असो, जे काही शेतकऱ्यांना पेरले पेरलेलं आहे हे पूर्ण आता दिसताच पाणीच दिसतंय ना.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
इथे काही सांगायचं कामच नाही, दिसतात दिसतंय, पाणी दिसतंय.
बर बर. आता शासना शासना दरबारी तुमची काय मागणी बरं? काय नाव आहे तुमचं?
श्रीहरी खांदे.
बर. आता काय तुमचं काय म्हणणं आहे शासनावर?
आमचं म्हणणं काय, आता शेतकऱ्यासाठी द्यायला पाहिजे शासनाने, दुष्काळी द्यायला पाहिजे. आता हे कापूस आहे, तूर आहे, सोयाबीन आहे.
हम्म.
आता याच्यात तुरीचे पण पाटे आहेत ना, तुरीचे पाटे सुद्धा खराब झाले.
हम्म. हो ना,
पुन्हा पराठीचे बोंड सुद्धा असे काळे पडायला लागले, मूळ पुन्हा डायरेक्ट बुडातून सडले.
ठरलंय बरं.
काय करायचं शेतकऱ्यांना?
बरोबर. आता एकरी किती खर्च येतो बरं ह्याला पराठीच्या रानाला तरी?
एकरी एकरी तरी पंचवीस सव्वीस हजार रुपये खर्च येतो टोटल.
तर आता त्याचा समजा काही उपयोग होणार नाही आपला, समजा बुडाले समजा ते.
त्याचा आता काय, ते आता बुडीतच आहे ना, ते पत्ता खेळल्यासारखं झालं ना ते आता काय.
हम्म. बर. वर्ष वाया गेलं तुमचं. तुमचं काय म्हणणं आहे दादा याच्यावर?
हा.
मी राजकुमार अण्णा डोके.
हम्म.
आमचं नुकसान खूप झालेलं आहे.
हम्म.
तर सरकारनं आमची नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे.
करून घ्या. चला सोयाबीनच्या रानात चला एकदा, सोयाबीनचं रान पण बघून घेऊ ना एकदा, है ना कसं होतं.
हो.
वा, खूप पाणी झा- पाणी झालं इकडं आता. बरं. हो ना, हो ना.
गेलं समजत गेलं काय काय
हे काय गुडघ्यापर्यंत आलो ना आपण, आपले गुडघ्यापर्यंत चाललोय. हे आता सोयाबीनचं रान हे कोणाचं आहे?
हे यायचंय गोरे मामा.
यांचं आहे का? बरं, आता हे सोयाबीनचं कसं आहे बरं? या सोयाबीनला काय उत्पन्न उत्पन्न काय येईन का असं वाटतं तुम्हाला आता?
तिकडे काढायचं.
सोयाबीनला आता काय येणार आहे?
नाही, राहू द्या, इथं जरी राहिलं तर
उत्पन्न राहते, पण
काहीच नाही आता ते.
सगळं तसंच आहे ना पूर्ण पूर्ण.
पंच्याहत्तर टक्के उत्पन्न गेले
जो खर्च
तिकडे तर आपण जाऊ शकत नाही ना,
सगळं. जो खर्च झाला तो पण वसूल होऊ शकत नाही.
जो खर्च व्हायचा त्याचा
वसूल होऊ शकत नाही, आहे का नाही?
नाही,
बरं बरं बरं.
काढू शकत नाही सोयाबीन आता.
हो ना, हो ना.
तीन ते चार दिवस झाले आता पाऊस तर खूप आहे.
आणि आता तर आपण तरी बांधावर उभे आहे आपण, तिकडे जसं जाऊ तर तिकडे तर दलदल झालेली समजा,
हा
तर चालता
तिकडे तर चालताच येत नाही, कारण इथंच खूप
पा- पाणी असलं.
हम्म.
दयनीय व्यवस्था झालेली आहे. तर शासनाला आता तुमचं काय म्हणणं आहे का आपलं अतिवृष्टीचं जे नुकसान तात्काळ आपल्या ह्याच्यामध्ये सरसकट बर
सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा हीच सरकारला आमची शेतकऱ्याच्या माध्यमातून एक हात जोडून कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्याला कुठंतरी शेतकरी तारला पाहिजे.
हम्म, हम्म.
शेतकऱ्याचे दुःख हे समजून घेणं हेच आता सरकारचं काम आहे, एवढीच मायबाप सरकारला विनंती आहे.
हम्म. बरं. तर बघितलं म्हणजे आज आपण जी परिस्थिती पाहत आहोत ते पा ते होतं रान पहाटीचं, तर त्याच्यामध्ये तर सगळे नुकसान झालेले, बोंड सडलेले, झाडाचे मुळं पूर्ण कुजलेले आणि सोयाबीनचं रान आता ह्याच्यातून काही होणार नाही. आणि शेतकऱ्यांना, शेतकरी जे आहे त्याच्यावरच आपला देश चालू आहे, कारण आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. तर शासनाने तात्काळ दखल घ्यायला पाहिजे. मोठमोठे उद्योगपती, व्यापारी यांचं एकही सेकंदाचा विचार न करता तुम्ही त्यांचे कर्ज माफ करतात, त्यांचे जे काही अडचणी ते तुम्ही ता तात्काळ सॉल्व्ह करतात. तसंच आज आपल्याला गरज आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची आणि कोणत्याही पंचनाम्याच्या भानगडीत न पडता आणि समित्या गठन न करता तात्काळ शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे, त्यांना जे लागतं ते निधी द्यायला पाहिजे, अतिवृष्टी दुष्काळ जाहीर करायला पाहिजे आणि विशेषतः शेतकऱ्याला कर्जमुक्त सुद्धा करून टाकायला पाहिजे. कारण शासनानं आतापर्यंत कर्जमुक्तीचं सुद्धा तुम्हाला आश्वासन दिलेलं होतं शासनानं, तर सरसकट कर्जमुक्ती करून टाकायला पाहिजे.
हो.
कारण आता वेळ आलेली आहे शेतकऱ्याला मदत करायची, आता आलेली आहे शेतकऱ्याला मदत करायची.
मुख्यमंत्र्यांनी शब्द दि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेलाच आहे.
हो ना, हो ना, शब्दाला पाळलं पाळलं पाहिजे. आणि आता जे आहे तर तुम्ही तात्काळ शेतकऱ्याला मदत करा, कारण ही वेळ आता शेतकऱ्यांसाठी आपल्याला उभं राहण्याची आलेली आहे. आणि जो वेळेवर मदत भेटती त्यालाच मदत म्हणतात, उशीर उशिरा जी मदत भेटते त्याला मदत नाही म्हणू शकत आपण. त्याच्यामुळे शासनानं वेळ न लावता लवकरात लवकर शेतकऱ्यांना जे जसं होईल आणि जसं काय करता येईल तशी मदत करायला पाहिजे. त्यांची कर्जमाफी करून त्यांना तात्काळ अतिवृष्टी नुकसान अनुदान करून हेक्टरी किती पन्नास साठ हजार रुपये जे काही असेल तर ते देऊन शेतकऱ्यांची मदत करा. एवढं बोलून मी सम थांबतो. आपण बघत होता शेतकरी न्यूज. धन्यवाद.